पंढरपुरात राजकीय नेत्यांच्या दहीहंडीचा उत्सव सोमवारी मोठ्या उत्साहात झाला. सोमवारी या उत्सवादरम्यान एकाचा मृत्यू झाला तरीही डीजेचा आवाज कमी झाला नाही किंवा डीजेच्या गाण्यावर नाचणाऱ्या लोकांचा उत्साह कमी झाला नसल्याचे दिसून आले. दहीहंडीच्या पंढरपुरात कार्यक्रमानिमित्त परिचारक यांच्या कार्यकर्त्यांनी चौफाळ्या येथे डॉल्बी व दहीहंडीचे नियोजन केले होते. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भैरवनाथ शुगर कारखान्याचे उपाध्यक्ष अनिल सावंत यांच्या कार्यकर्त्यांनी डीजे लावून दहीहंडीच्या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. या दोन्ही कार्यक्रमाच्या स्थळी पंढरपुरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने हा उत्सव साजरा करण्यासाठी व दहीहंडी पाहण्यासाठी गर्दी केली होती. तर एका मंचावर महिलांचे नृत्य देखील सुरू होते. दोन्ही राजकीय नेत्यांच्या कार्यकर्त्यांकडून डीजेचा मोठ्या प्रमाणात आवाज सोडण्यात आला होता. मात्र आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आलेल्या एका अनोळखी व्यक्तीला अचानक कशाचा तरी त्रास झाला आणि तो व्यक्ती जमिनीवर कोसळला. ही घटना समजताच तत्काळ त्या ठिकाणी पोलिसांनी धाव घेतली. रुग्णवाहिका बोलवली व त्या व्यक्तीस उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी पाठवण्यात आले. मात्र त्या व्यक्तीचा मृत्यू झाला होता. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली असताना देखील दोन्ही ठिकाणी डीजेचा आवाज बंद करण्यात आला नाही. पोलिसांकडून झालेल्या दुर्लक्षतेबाबत नागरिकांमधून खंत व्यक्त.